एक असतो, जेवढे रहिवासी आहेत तुम्ही पाचशे का हजार काढा, तुम्ही फक्त मेसेज टाका, आम्ही पैसे जमा करू, येणारा खर्च आपण सगळ्यांच्या माध्यमातून करू. म्हणजे तुमचे हात घट्ट होतील. कुठल्या जर साहेबांना चहा पाणी द्यायचं असेल ते पण सांगा, ते पण आपण करू. तुम्ही तुमच्या पदरचा घालून हे करू नका. त्यांनी सांगितलं त्यांची बायको शिव्या देते, खरं आहे, आम्ही शिव्या खातो, तर आम्ही सकाळी घरातून बाहेर गेलो की रात्री दोन तीन शिव्या घेत नाही घरी. कारण आम्ही समाजसेवा करतो, पत्रकारिता करतो, तसं यांनाही शिव्या पडायला नको. वेळ देतात पण पैसे यांच्या खिशातनं जाता कामा नाही. तुम्ही सांगा पाचशे पाचशे रुपये सगळे द्यायला तयार होतील. सगळ्यांनी पाचशे पाचशे रुपये द्यायला तयार होईल का साहेब? बघा सगळे हात वर झाले, म्हणजे पैशाचा सपोर्ट देखील तुम्हाला करू आम्ही. आम्ही बाहेर राहतो, आम्ही तुमची सगळ्यांची क्षमा मागतो सगळ्यांच्या वतीने, कारण आम्ही तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. तुम्ही जो अमूल्य वेळ देताय हा आमच्यासाठी देताय, एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद, धन्यवाद पत्रकार साहेब. आपलं हे पत्र आणि रक्त सळसळतंय आणि खरंच त्याला वाचा फोडण्याचं ध्येय देखील या पत्रकार शक्तीमध्ये असतं. नक्कीच आपलं ध्येय आपण साध्य करू.
हॅलो, आता ज्यांनी आपलं मत व्यक्त केलं ते सतीश आश्वले हे माननीय उद्धव साहेब यांचे जवळचे संबंधक आहेत. ज्यावेळी आपला जो करोनाच्या अगोदरचा जो प्रॉब्लेम चालू होता त्यावेळी मी त्यांना एक पत्र लिहिलं होतं की आमचं एक पत्र उद्धव साहेबांना पाठवा आणि आमची भेट घालून द्या. आणि त्यावेळी उद्धव साहेब मुख्यमंत्री झालं आणि योगायोगानं कोरोना चालू झाला आणि त्यामुळे त्यांनी आमचे प्रयत्न केले आमच्यासाठी की मीटिंग घडवून आणायचा, पण कोरोना चालू झाल्यामुळे ते ही वेळ.
त्या दिवशीच आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट पण लावलाय. मी माने काकाला बोलू शकतात, तुमचा पायगुण त्या दिवशी आमच्यासाठी खूप चांगलं होतं. आणि खूप खूप आभार माने काका, तुम्ही दोन शब्द आमच्या म- बोला की. एक मिनिट.
आमच्या माननीय ताई ह्या काकांचा सन्मान करतील, पुष्प देऊन त्यांचा सन्मान करतील.
तोच करणार ना, कॅमेरा लावणार या काहीतरी करणार, टी व्ही लावणार, काय गार्डनमध्ये काय आहे, क्लिनिनेस प्रोग्राम असेल, तुमच्यासाठीच करणार, आमच्यासाठी नाही आहे. कारण तुम्हाला तो, तुम्ही बघा पाचशे रुपये खर्च केला ना, त्याच्या बदले तुम्हाला तीन गुणा तुम्हाला भाडा जास्त भेटू शकतं. पण त्या गोष्टीसाठी तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. इकडे काय पन्नास शंभर रुपये द्यायला पण रडतात, आम्ही कशाला पन्नास शंभर रुपये द्यायचे. अरे तुम्ही साफसफाईचे पन्नास शंभर रुपये नाही दिला तर कसं होणार इकडे? धारावीपेक्षा घाण होणार इकडे. mhada तर एक रुपया देखभाल नाही करत, आणि कोण देखभाल करतात त्याला सपोर्ट करा. आणि तुम्ही त्याला बोला, बाबा तू साफ, तू आपला घर स्वच्छ ठेवतात तर कंपाऊंड वॉल पण तुला स्वच्छ ठेवायचे आहे की नाही?
आता कोणी फ्लॅट बघायला तर गेटच्या आतमध्ये आला तर तो बघणार, हा बाई व्यवस्थित आहे, तो बोलणार ठीक आहे मी एवढा भाडा देऊ शकतो. इकडे घाण असला तर कोणी इकडे आतमध्ये पण घुसणार नाही कुत्रे सोडून. तर या गोष्टीमध्ये मी आज सर्व लोक जमा झाले म्हणून मी तुम्ही ओनर वगैरे आम्हाला प्रतिनिधीला सपोर्ट करायला पाहिजे. तुम्हाला भाडा जास्त पाहिजे भेटणार, दोनशे टक्के भेटणार तुम्हाला भाडा जास्त, पण तुम्ही आमच्या काय रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो केला, आपल्याला लोखंडवाला कॉम्प्लेक्स ओबेरॉय टावर सारखा करू शकतात. आपला Building एवढा पण हे नाही आहे, कुठे पण आला तर असं वाटतं की फॉरेनमध्ये आला का लोक बोलतात. म्हणजे असं आहे, तुम्ही आपल्याला तो एक आम्हाला त्या गोष्टीमध्ये तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. हे म्हणजे विशेष म्हणजे खूप आम्हाला खूप त्रास होतात. कोणी कोणी बाजूवाला असं असतात की म्हणजे रात्री दोन वाजता त्याच्या म्युझिक सिस्टम चालू होतं, तो बाजूवाल्याला पण त्रास. या गोष्टीमध्ये काय तुम्ही तिकडे राहतात तुम्हाला माहिती नाही पडत इकडे काय होतात, पण इकडे राहणाऱ्या ओनरला खूप खूप त्रास आहे. आता तुम्ही बघायला गेला तर इकडे तीस या चाळीस टक्के ओनर राहतात, साठ टक्के भाडोत्री राहतात. पण तो साठ टक्क्याच्या भाडोत्रीमध्ये तो चाळीस टक्के ओनर पण राहतात ना, त्याच्यामध्ये दोन तीन टक्के तो मेहनत करत असेल, तो दोन तीन दोन तीन टक्केच्या तुमच्या शंभर टक्क्याच्या मेहनत तो दोन तीन टक्के प्रतिनिधी मेहनत करतात. तो विचार करा, म्हणजे तुम्ही भाड्याने दिला, तुमच्या फ्लॅटच्या रक्षण कोण करतात? इकडच्या प्रतिनिधी करतात. इकडच्या काय कचरा, अगर विचार करा इकडे कचरा असेल, डस्टबिन नसेल, काय अवस्था होणार हो? तुम्हाला भाडा भेटणार का? म्हणजे इकडे कोणी कोणी कपडा असा टाकतात की विचारू नका. आणि देतात तो विंगच्या प्रतिनिधीला तुम्ही संपर्क करा, तो विंगच्या प्रतिनिधीला बोला बाबा ये मी भाड्याने देतो, जरा बघ व्यवस्थित आहे की नाही. बघा आता आताच्या गोष्टी एक सहा महिन्या अगोदरच्या गोष्ट आहे. माझ्याकडे एक ओनर आले, माझ्या बिल्डिंगचा नंबर नाही बोलणार आहे, तो Building फ्लॅट खाली करायला रेडी नाही आहे. ती बाई बोलता मी फ्लॅट खाली करणार नाही, तू माझ्या आता हात लावला तर बघ तुझ्या पोटामध्ये केस टाकणार. तो ओनर परेशान झाला, बोलता अण्णा मी काय करू? ती बाय असं बोलते, म्हणाल तुझ्या बायकोला घे आणि तुझी मुलगीला घे आणि आतमध्ये घुस. अशा रीतीने पण झालं. कधी आम्ही तो ग्रुपमध्ये मेसेज टाकत नाही. असा कमीत कमीत असा इन्सिडेंट कमीत कमी चार इन्सिडेंट झाले. अजून एक इन्सिडेंट, मोठा इन्सिडेंट, तानाच्या कलेक्टर आहे ती एक मॅडम, सात नंबरमध्येच आहे मी बोलतो, ती वैतागली, ती Room खाली करायला रेडी नाही, सहा सहा महिन्यापासून ते भाडं नाही देत, Room बंद. त्याच्यानंतर जबरन ताला तोडून video शूटिंग करून आम्ही तो खाली केलाय. म्हणजे आम्ही खूप साऱ्या गोष्टी ग्रुपमध्ये नाही बोलत, तुम्ही लक्ष द्या, तुम्ही कोणाला ठेवा, तुम्हाला दोन पैसे म्हणजे इन्कम जनरेट होतात, तो खुशीचे आहे. आम्ही असं बोल, आमचा विचार काय आहे, इकडे आठ हजार असू द्या, नऊ हजार, बारा हजार येऊ द्या, आम्हाला हे की टू बी एच केला पंधरा सोळा हजार रेंट कशा भेटेल तुम्हाला? वन बी एच केला नऊ दहा हजार तुम्हाला कशा रेंट भेटेल? पण आपण इकडे व्यवस्थित स्वच्छ आणि डिसिप्लिन केलं ना, आपला हे हिरानंदिनी आणि लोखंडवाला कॉम्प्लेक्स सारखा Building होणार आहे. कपडा बघून बोलणार की हे धारावीला आलाय काय म्हणून. त्या या गोष्टीमध्ये तुम्ही आम्हाला खूप खूप आम्ही विनंती करतो, या गोष्टीमध्ये आम्हाला खूप तुमचा सपोर्ट पाहिजे. म्हणजे तुम्हाला आम्ही आश्वासन देतो, मी कल्याणकर सानिकाचं सर्वांनी आम्ही तुम्हाला रेंट जास्ती भेटेल दोनशे टक्के, कारण आपला Building व्यवस्थित आहे, टॉवर आहे, एवढा मोठा जागा कुठेही सोसायटीमध्ये नाही आहे. त्या हिशोबाने तुम्ही आम्हाला प्रतिनिधी, त्या विंगच्या प्रतिनिधीला तुम्ही सपोर्ट करा. प्रत्येक गोष्टीच्या काय तुमच्या विंगच्या काय कलेक्शन असेल त्या गोष्टीमध्ये हेल्प करा. आता एक आमच्या इकडे पण एक आहे, मी राहतच नाही तर मी कशाला पैसे देऊ? अरे बाबा, तू पैसे दिला तर तुझा विंग चांगला दिसेल, तुला भाडा दोन पैसे जास्त भेटेल. तू राहता नाही म्हणून तू पैसे नाही देणार असं कसं होणार? आम्ही राहता म्हणून आता आम्ही तेच उलटा प्रश्न केला, तू राहता नाही पण भाडं घेतात ना, भाडा Building काय भाडं घेतात की नाही? तो भाडं घेतात तर द्या ना. तर काय विंगच्या रूल्स आहे तुमच्यासाठी करतो, तो त्याच्या पॉकेटमध्ये घेऊन जातात का तो पैसे?